मानवता हीच ईश्वर सेवा. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची औंढा नागनाथ पंचायत समिती येथे जयंती साजरी करण्यात आली. अंधश्रद्धा, स्वच्छता व समाजाला कीर्तनाच्या माध्यमातून समाज सुधारणा करणारे समाज सुधारक राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंचायत समिती औंढा नागनाथ येथे राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. राष्ट्रसंत संत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस औंढा नागनाथ पंचायत समिती बी आर गोरे यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. या प्रसंगी पंचायत समितीचे कर्मचारी यांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती साजरी करताना औंढा नागनाथ पंचायत समितीचे कर्मचारी गंगाधर गिणगिणे, एम एस जाधव, रवी सिलवत, अजय पहारे, संतोष काळे, राधेश्याम पराडकर, नितीन हजारे, गजानन वाघमारे, अविनाश मुळे, भारत हाके, इंगोले, दराडे, भोजे, पुरी व ग्रामसेवक तसेच उपस्थित मान्यवरांनी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती औंढा नागनाथ पंचायत समितीमध्ये साजरी करण्यात आली. न्यूज नाईन वन मराठीसाठी संतोष जाधव, औंढा नागनाथ.